राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं. नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
गुड मॉर्निंग, मी सुदेशना धुतमल. आपण ऐकत आहात नमस्कार लाईव्हचं सकाळचं बातमीपत्र. सुरुवातीला हेडलाईन्स. वाजपेयी आणि मदन मोहन मालवीय यांना भारतरत्न. शिवाजीनगर प्रभागामध्ये नगरसेवक पदासाठी इच्छा अनेकांना, घालमेल जीवाला, उलाढाल पक्षाला आणि चिंता जनतेला. नवीन वर्षापासून जप्तीची कडक कार्यवाही, एकतीस तारखेपर्यंत मालमत्ता धारकांना पाच टक्के सूट. टँकरद्वारे पाणी पुरवठ्यासाठी काटेकोर तपासणी करा, जिल्हाधिकारी धीरज कुमार. महिला महाविद्यालयात समाजशास्त्र विभागातर्फे दिनांक पाच जानेवारी रोजी राज्यस्तरीय कार्यशाळा. आता बातमीपत्र विस्ताराने. माजी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी आणि हिंदू महासभेचे संस्थापक मदन मोहन मालवीय यांना यंदाचा भारतरत्न सन्मान जाहीर झाला आहे. याबाबत कोर कमिटीची काल उशिरापर्यंत बैठक झाली. या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला. राष्ट्रपती प्रणब मुखर्जी यांनी ट्विटद्वारे ही घोषणा केली आहे. या दोन्ही ज्येष्ठ नेत्यांचा वाढदिवस आहे. वाढदिवसाचे औचित्य साधून ही भेट त्यांना देण्यात आली आहे. भारतरत्नासाठी या दोन्ही नावांची आज घोषणा होण्याची शक्यता होती. येत्या सव्वीस जानेवारी रोजी भारतरत्न या पुरस्काराचे वाजपेयी आणि मदन मोहन मालवीय यांचा सन्मान होणार आहे. माजी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांना भारतरत्न मिळाल्यामुळे भाजपा कार्यकर्त्यात नवचैतन्याचा उत्साह आहे. शिवाजीनगर प्रभागामध्ये नगरसेवक पदासाठी इच्छा अनेकांना, घालमेल जीवाला, उलाढाल पक्षाला आणि चिंता जनतेला अशी अवस्था शिवाजीनगर प्रभागाची झाली आहे. नांदेड महानगरपालिकेच्या शिवाजीनगर प्रभाग पोटनिवडणुकीसाठी प्रत्येक उमेदवार गुडघ्याला बासिंग बांधून उभा आहे. शिवाजीनगर ते गोकुळनगर या भागात रस्त्याच्या, ड्रेनेजच्या आणि अतिक्रमणाच्या समस्या आहेत. या भागात एकही सार्वजनिक शौचालय नाही. या भागात खासदार अशोक चव्हाण, अमरनाथ राजूरकर, डी पी सावंत राहतात, पण यांच्या घराकडे जाणाऱ्या रस्त्यावरही मोठ्या प्रमाणात अतिक्रमण आहे. पण हे अतिक्रमण हटाव फक्त देखावा असतो तो नागरिकांना दाखवण्यासाठी. या भागाला अनेक समस्यांचा वेढा असताना आता या भागात अशा अवस्थेत निवडणुका होणार असून प्रत्येक पक्ष ही जागा काबीज करण्याच्या प्रयत्नात आहेत. परंतु स्वतःच्या जीवावर निवडून येण्यापेक्षा काँग्रेस अशोक चव्हाण यांच्या तर भाजपा मोदीच्या वलयाने निवडून येऊन अशा आशावादाने आपल्या सहकार्याशी पक्षांतर्गत स्पर्धा करताना दिसून येत आहेत. जनतेत मात्र आपल्या समस्या सुटू शकत नसल्याने निराशा आहे आणि आता तरी जनतेला त्यांच्या हक्काचा सेवक मिळेल का अशा आशेत जनता आहे.
नांदेड शहरातील मालमत्ता कर वसुलीचे उद्दिष्ट गाठण्याकरिता महानगरपालिकेच्या महसूल विभागाने कंबर खसली आहे. नवीन वर्षापासून सात पथकाद्वारे थकीत मालमत्ता करांच्या मालमत्तेची जप्ती कडक कार्यवाही सुरू होणार आहे. तर एकतीस डिसेंबर पर्यंत आपला कर भरणाऱ्या मालमत्ता धारकांना पाच टक्क्याची सूट मिळणार आहे. त्यानंतर दोन टक्के शास्ती आणि जप्तीची अप्रिय कार्यवाहीला थकबाकीदारांना सामोरे जावे लागणार आहे. नांदेड महानगरपालिका क्षेत्रात एकूण पंच्याण्णव हजाराच्या जवळपास मालमत्ता आहे. तर चालू वर्षाची मालमत्ता कराची मागणी बासष्ट कोटी बेचाळीस लाख चोपन्न हजार चारशे सत्त्याण्णव रुपये आहे. सोळा डिसेंबर पर्यंत सोळा कोटी तीस लाख पंच्याण्णव हजार रुपयांची वसुली झाली आहे. गत वर्षाची तुलना पाहता गतवर्षी डिसेंबर अखेर दहा कोटीची वसुली झाली होती. यावर्षी बारा डिसेंबर पर्यंत सतरा कोटीची जवळपास वसुली झाली असून बासष्ट कोटी वसुलीचा उद्दिष्ट पूर्तीसाठी महानगरपालिकेने आता कंबर खसली असून नव्वद दिवसांमध्ये उद्दिष्ट गाठण्याकरिता काटेकोरपणे नियोजन केले आहे. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही ऐकत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र. प्रवेश विनामूल्य, लाभ अमूल्य. जीवन विद्या मिशन, तूच आहेस तुझ्या जीवनाचा शिल्पकार. जीवन विद्येचे शिल्पकार विश्वसंत सद्गुरू श्री वामनराव पै प्रणीत भव्य समाज प्रबोधन महोत्सव. सद्गुरूचे सदशिष्य नामधारक श्री सुदाम तोत्रे यांची मानवी जीवनाला तेजस्वी विचार देणारी क्रांतिकारक दिव्यज्ञान प्रबोधने. विषय सुखी जीवनाची गुरुकिल्ली. कालावधी रविवार दिनांक अठ्ठावीस बारा दोन हजार चौदा ते सोमवारी दिनांक एकोणतीस बारा दोन हजार चौदा पर्यंत. रोज सायंकाळी चार ते सहा हरिपाठ, सुखसंवाद व इतर कार्यक्रम. प्रबोधन सायंकाळी सहा ते सात वाजता. स्थळ हनुमान मंदिर मैदान, अशोकनगर, नांदेड. आयोजक जीवन विद्या मिशन मुंबई.
साधू संत येती घरा तोची दिवाळी दसरा. समस्त हिंगोलीवासियांना कळविण्यात आनंद होतो की श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र नाईक नगरच्या वास्तुशांती निमित्त श्री स्वामी समर्थ सेवा मार्गाचे प्रमुख परमपूज्य गुरुमाऊलीचं हिंगोली नगरीत दिनांक दोन जानेवारी दोन हजार पंधरा रोजी आगमन होत आहे. सायंकाळी पाच वाजता जिल्हा परिषद प्रशालेच्या मैदानावर परमपूज्य गुरुमाऊलींचं हितगुज, बालसंस्कार, वास्तुशास्त्र, सेंद्रिय शेती व जीवनातील विविध समस्यांवर मार्गदर्शन होणार आहे. या निमित्ताने सण, वार, व्रत, वैकल्य आपण कसे साजरे करावे याविषयीचे प्रात्यक्षिक एकशे पासष्ट स्टॉलच्या द्वारे सकाळी दहा वाजल्यापासून प्रदर्शन उपलब्ध होणार आहे. गुरुमाऊलीचे हितगुज ऐकण्यासाठी व प्रदर्शन पाहण्यासाठी आपण सहकुटुंब, सहपरिवार व इष्टमित्रांसह जिल्हा परिषद मैदानावर दिनांक दोन जानेवारी दोन हजार पंधरा रोजी उपस्थित राहून लाभ घ्यावा. या सुवर्ण संधीचा लाभ घेऊन आपल्या जीवनाचं सोनं करावं. चला चला जिल्हा परिषद प्रशालेच्या मैदानावर दिनांक दोन जानेवारी दोन हजार पंधरा.
श्री स्वामी समर्थ जय
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि एकशे नव्वद देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा फ्लॉवर अँड फ्लॉवर्स, शिवाजीनगर, नांदेड. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन. घर बांधकाम, हॉटेल, मॉल, महाविद्यालय, बंगलो तसेच रुग्णालय बांधकामासाठी लागणारे vitrified tiles, wall tiles, granite, Kadapa, sanitaries item Tandur मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल. घराच्या सुशोभीकरणासाठी बाथरूम, टॉयलेट, पार्किंग, किचनवटा आदींची उभारणी मार्बल शिवाय होणार कशी? त्यासाठी संपर्क करा सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल, विद्युतनगर, नांदेड तसेच गुंडेवार पेट्रोल पंपाजवळ, आनंदनगर, नांदेड. संपर्क चौऱ्याण्णव तेवीस शून्य तीन पन्नास पस्तीस.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत. जिल्ह्यातील टँकरद्वारे पाणी पुरवठा करण्याबाबत व टँकरच्या मागणीबाबत तहसीलदार व गटविकास अधिकारी यांनी काटेकोर संनियंत्रण व तपासणी करावी असे आदेश जिल्हाधिकारी कार्यालयाकडून देण्यात आले आहेत. यासाठी जिल्हा परिषदेच्या पाणी पुरवठा विभागाचे कार्यकारी अभियंता आणि समन्वय अधिकारी म्हणून नियुक्त करण्यात आले आहे. यासाठी जिल्हा परिषदेच्या पाणी पुरवठा विभागाचे कार्यकारी अभियंता यांची समन्वय अधिकारी म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. त्यांच्यामार्फत जिल्ह्यात सुरू असलेल्या टँकरद्वारे पाणी पुरवठ्याबाबत व टँकरच्या फेऱ्याबाबत अहवाल जिल्हाधिकारी कार्यालयातील टंचाई कक्षात दररोज उपलब्ध करण्यात येणार आहे. याबाबतच्या आदेशात असं म्हटलं आहे की टँकरद्वारे करावयाचा पाणी पुरवठा ही बाब फक्त शेवटचा पर्याय म्हणून वापरणे आवश्यक आहे. ज्या ठिकाणी पाणी टंचाई निवारण व इतर पर्यायी उपाययोजना घेता येत नाही तेथे टँकरने पाणी पुरवठा करण्यात यावा. ज्या ठिकाणी टँकरचे पाणी खाली केले जाते अशा ठिकाणी व ग्रामपंचायत कार्यालयासमोर मोठ्या अक्षरात टँकर सुरू असल्याची तारीख, टँकरची क्षमता व दररोज ठरवून दिलेल्या खेपा इत्यादी बाबत उल्लेख करून नोटीस बोर्डावर चिटकवण्यात यावी. यावर देखरेख व लक्ष ठेवण्यासाठी पोलीस पाटील, ग्रामसेवक, कृषी सहाय्यक, तांत्रिक कर्मचारी, विस्तार अधिकारी, तलाठी, मंडळ अधिकारी त्यांची त्या त्या गावासाठी तपासणी अधिकारी म्हणून तहसीलदार यांनी नियुक्ती आदेश काढावेत. नांदेड महिला शिक्षण संस्था संचालित के आर एम महिला महाविद्यालयात समाजशास्त्र विभागातर्फे दिनांक पाच जानेवारी रोजी राज्यस्तरीय कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले आहे. महिला हिंसाचार व कायदेविषयक साक्षरता या विषयावरील आयोजित कार्यशाळेस महाविद्यालय युवतींनाही सहभागी होता येईल. या कार्यशाळेस विविध क्षेत्रातील तज्ज्ञांकडून पोलीस अधीक्षक, न्यायाधीश, कायदेतज्ञ, स्त्रीवादी विचारवंत, सामाजिक कार्यकर्ता व समुपदेशक इत्यादीकडून मार्गदर्शन करण्यात येणार आहे. ही कार्यशाळा hotel Taj Patil plaza, I T I corner, Nanded येथे संपन्न होणार आहे. या कार्यशाळेस उपस्थित राहण्याचे आवाहन संयोजकाकडून करण्यात आले आहे.
आज असणारे काही वाढदिवस: रुस्तुमराव पाटील दुलगुंडे, सागर जैन, हनुमंत जाधव, श्रद्धा पांडे, साजन पाटील, प्रेम प्रेम कुमार या सर्वांना नमस्कार लाईव्हतर्फे वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शेवटी पुन्हा हेडलाईन्स. वाजपेयी आणि मदन मोहन मालवीय यांना भारतरत्न. शिवाजीनगर प्रभागामध्ये नगरसेवक पदासाठी इच्छा अनेकांना, घालमेल जीवाला, उलाढाल पक्षाला आणि चिंता जनतेला. नवीन वर्षापासून जप्तीची कडक कार्यवाही, एकतीस तारखेपर्यंत मालमत्ता धारकांना पाच टक्के सूट. टँकरद्वारे पाणी पुरवठ्यासाठी काटेकोर तपासणी करा, जिल्हाधिकारी धीरज कुमार. महिला महाविद्यालयात समाजशास्त्र विभागातर्फे दिनांक पाच जानेवारी रोजी राज्यस्तरीय कार्यशाळा. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया, तोपर्यंत नमस्कार. जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
आमची पत्रकारिता असणार आहे समाजातील भोंदूगिरी पोखरून काढणारी. मी भुजंग चव्हाण तुम्हाला सांगणार आहे विकसित डोळसपणा समाजातल्या शेवटच्या टोकापर्यंतचा.
नमस्कार लाईव्ह,
बातमी तुमच्या जवळ.